हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर. महाशिवरात्रीचा उपवास भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी लाखो बहिणी माता निर्जळ उपवास करतात, रात्रभर जागरण करतात, पण काही खास परिस्थितीमध्ये हा उपवास चुकून सुद्धा करू नये. होय, या तीन स्त्रियांनी महाशिवरात्रीचा उपवास केला तर ते भक्तीच्या ऐवजी पश्चातापाचं कारण बनू शकतं. आयुष्यभराचे संकट, पश्चाताप आणि कधी कधी अनपेक्षित त्रासही येऊ शकतात. कोणत्या आहेत त्या तीन स्त्रिया, का करू नये उपवास आणि जर चुकून केलास तर मग काय उपाय आहे, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण ही छोटीशी चूक आयुष्यभराचा पश्चाताप घेऊन येऊ शकते. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. पण आधी कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक करा, जेणेकरून महादेवांची कृपा तुमच्यावरती राहील. दोन हजार सव्वीस मध्ये महाशिवरात्र रविवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला हा सण साजरा केला जातो. महाशिवरात्रीची पूजा रात्रीच्या वेळी करणे अत्यंत फलदायी मानले जाते. याला चार प्रहर पूजा असं देखील म्हटलं जातं. चतुर्दशीचा प्रारंभ हा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दुपारी पाच वाजून चार मिनिटांनी होत आहे आणि चतुर्दशी तिथी ही समाप्ती ही सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दुपारी पाच वाजून चौतीस मिनिटांनी होत आहे. तर पहा मंडळी, निश्चित काळ हा पूजेचा सर्वात शुभ मुहूर्त मानला जातो, जो रात्री बारा वाजून नऊ मिनिटांनी ते रात्री एक वाजून एक मिनिटापर्यंत फेब्रुवारी सोळाच्या पहाटेपर्यंत असणार आहे. या कालावधीत केलेली पूजा आणि अभिषेक सर्वात प्रभावशाली मानले जाते. रात्रीच्या चार प्रहारच्या पूजेची वेळ ही प्रथम प्रहर जो आहे तर तो संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत पंधरा फेब्रुवारीला असणार आहे. द्वितीय प्रहर पूजा ही मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. चतुर्थ प्रहर पूजा ही पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने या चार प्रहर पूजेमध्ये पूजा जी आहे तर ती करायची असते. या दिवशी उपवास सोडण्याची वेळ जी आहे तर ती सोमवार सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटाच्या या दरम्यान आपल्याला सोडायचं आहे. महाशिवरात्रीचं महत्त्व जर बघायला गेलं तर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा शुभ विवाह झाला होता असं मानले जाते. अंधारावर प्रकाशाचा विजय मिळवणं हा सण साजरा केला जातो. हा सण अज्ञान आणि अंधारावर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे.
या रात्री ग्रहांची स्थिती अशी असते की मानवी शरीरातील ऊर्जा नैसर्गिकरित्या वरच्या दिशेने प्रवाहित होते, म्हणून जागरण आणि ध्यानाला विशेष महत्त्व असतं. या दिवशी उपवास करावा की फलहार घ्यावा? तर बघा मंडळी, शिवलिंगावरती पाणी, दूध, दही, मध आणि तुपाचा अभिषेक करावा. शिवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. बेलपत्र अर्पण करताना पाठीमागचा भाग जो आहे तर तो शिवलिंगाला स्पर्श करेल अशा पद्धतीने आपल्याला व्हायचा आहे. बेल वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत करावा. रात्री झोपण्याऐवजी शिवलीला अमृत वाचन करावे, भजन करावे, कीर्तनात वेळ घालवावे, हे शुभ मानले जाते. या दिवशी काय करू नये? तर पहा, या दिवशी भगवान शिवला केतकी आणि चंपा फुले चुकून सुद्धा अर्पण करू नये. महादेवाच्या पूजेत तुळशीचा वापर टाळावा. पूजेच्या वेळी काळे कपडे अशुभ मानले जाते. याऐवजी तुम्ही पांढरे, पिवळे किंवा लाल कपडे परिधान करावेत. शिवलिंगावरती नारळ पाणी हे आपल्याला अर्पण करायचं नाहीये. नारळ अर्पण चालतो, फक्त नारळ पाणी चालत नाही. या दिवशी कांदा, लसूण किंवा मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. आता आपण बघूया की या दिवशी नेमका आपल्याला कोणत्या अशुभ वेळेत पूजा जी आहे तर ती अजिबात करायची नाहीये. त्याचबरोबर कोणते दुर्मिळ योग या दिवशी तयार झालेले आहेत. मंडळी, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा मंडळी, रविवार हा दिवस सूर्यदेवांचा दिवस आहे. सूर्य हा आत्म्याचा कारक मानला जातो. भगवान शिव हे दृष्टीचे आधार आहेत. शिवरात्री आल्यामुळे शिव सूर्य असा सुयोग तयार होतो. रविवार जो आहे तर तो आत्मशक्ती वाढवण्यासाठी आणि आरोग्य प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. यावर्षी पंधरा फेब्रुवारीला अनेक दुर्मिळ योग जे जुळून आलेले आहेत, त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. या योगामध्ये केलेले कोणतीही कृती आणि संकल्प यशस्वी होतात. त्यानंतर बघा, श्रावण नक्षत्र सुयोग आहे. श्रावण नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे जो शिवांच्या मस्तकावर विराजमान आहेत. त्यामुळे या काळात केलेली भक्ती मन शांती देते. त्याचबरोबर व्यापत्ती योग आहे, एक आध्यात्मिक शक्ती वाढवणारा योग आहे. चतुर्थी ग्रह योग आहे, ज्यामध्ये सूर्य, बुध, राहू, शुक्र हे चार ग्रह एकत्र येणार आहेत, ज्यामुळे या दिवसाचे ज्योतिष महत्त्व हे वाढणार आहे. त्यानंतर शिववास योग म्हणजे बघा, या दिवशी शिववास कैलासावर किंवा नंदीवर असणे शुभ मानले जाते. रुद्राभिषेकासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. शास्त्रात काही वेळा अशा आहेत ज्या शुभ कार्य किंवा नवीन संकल्प तयार करण्यासाठी टाळल्या जातात. या वेळेत केलेली पूजा किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारचं जे फळ आहे तर ते देत नाही. त्यामुळे या कालावधीमध्ये चुकूनही आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाहीये.
ज्यामध्ये सर्वात पहिला महत्त्वाचा जो काळ असतो तो म्हणजे राहू काळ. राहू काळ हा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटात या काळात राहू काळ असेल. शक्यतो या वेळेत नवीन पूजेचा प्रारंभ करू नका. त्यानंतर यमगंड काळ असणार आहे. हा दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटापासून ते एक वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नसते. त्यानंतर पुढचा काळ असणार आहे तो भद्रकाळ. काही पंचांगानुसार प-, पूजेची वेळ भद्र असण्याची शक्यता असते. महाशिवरात्रीच्या रात्री पूजेला भद्राचा दोष लागत नाही, कारण शिव हा सर्व दोषांचा नाश करणारा आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये आपल्याला पूजा जी आहे तर ती पूर्णपणे निश्चित करायची आहे. या कालावधीमध्ये आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाहीये. जर राहू काळ वगळता तुम्ही कधीही कुठलीही शिवस्मरण करू शकता. तर बघा मंडळी, मुख्य पूजा निश्चित काळ म्हणजे मध्यरात्री करणे सर्वात जास्त प्रभावी ठरते. निश्चित काळ जो आहे तर तो सांगितलेलाच आहे, परत सांगते, बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते एक वाजून एक मिनिटापर्यंत असणार आहे मध्यरात्री. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनंतर राहुकाळ संपला की त्यानंतर रात्रीच्या कोणत्याही प्रहारात पूजा करू शकता. आता बघा, राहू काळामध्ये कोणती सावधगिरी आपल्याला बाळगायची आहे? तर बघा मंडळी, राहू काळात नवीन संकल्प किंवा पूजा न करता फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. बेलपत्र उलटे आपल्याला व्हायचे असते. बेलपत्राचा जो गु-, गुळगुळीत भाग जो असतो तर तो शिवलिंगावरती, अ, तो, अ, खरबुडा भाग जो असतो तर तो वरती अशा पद्धतीने व्हायचा असतो. आता आपण बघूया की शिवलिंगावरती नेमक्या कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या वस्तू करू नयेत आणि ते का करावेत. त्यामध्ये सर्वात सर्वप्रथम बघूया शिवलिंगावरती काय अर्पण करावे. पाणी आणि गंगाजल अर्पण करावे, कारण शिव हे अभिषेक प्रिय आहेत. पाणी अर्पण केल्याने मन शांत होते आणि आपल्या आत्म्यास शांती मिळते. बेलपत्र अर्पण करावे. बेलाची तीन पाने तीन गुणांनी प्रतीक आहे. अर्पण करताना गुळगुळीत भाग शिवलिंगावरती ठेवावा. दूध कच्चं अर्पण करावे. दूध हे सहारक असून त्यातली उष्णता शांती करण्यासाठी थंड दूध अर्पण करावे. मध अर्पण करावे. भस्म, विभूती, धोत्रा, पांढरी फुले अर्पण करावी. आणि शिवलिंगावरती काय अर्पण करू नये तर बघा ते आपण बघूयात. काही वस्तू पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. त्यामध्ये सर्वात पहिला आहे म्हणजे तो तुळस, केतकी किंवा केवडा फूल आणि त्यानंतर हळद, त्याचबरोबर बघा कुंकू किंवा सिंदूर, नारळ पाणी आणि शंखात जे पाणी असते किंवा शंख जे आहे तर ते अर्पण करू नये. ज्यामध्ये जे केतकीचे फूल आहे तर ते केवड्याचे फूल अर्पण करत नाहीत, कारण कारण ते ब्रह्मदेवाने जेव्हा शिवाच्या प्रकाशाचा अंत शोधण्याच्या बाबत खोटे बोलले तेव्हा केतकीच्या फुलाने त्या खोट्या साक्षीत साथ दिली होती, त्यामुळे शिव संतापलेले होते. त्यानंतर तुळस अर्पण करू नये. भगवान शिवाने जालिंदर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. जालंधराची पत्नी वृंदा तुळशीने शिवाला आपल्या पूजेने मिळण्याचा शाप दिला होता, म्हणूनच शिवाला तुळस अर्पण केली जात नाही. हळद हे सौंदर्याचे आणि स्त्रियांचे प्रतीक मानले जाते. शिवलिंग हे पुरुष तत्वाचे वैराग्याचे प्रतीक आहे, म्हणून त्यावर हळद चढवली जात नाही. परंतु माता पार्वतीच्या मूर्तीला हळद लावताना तिसरा म्हणजेच कुंकू, हिंदू धर्मात कुंकू हे पत्नीच्या दीर्घ आयुष्यासाठी सौभाग्याचे लेणं मानले जाते. शिव हे वैरागी तपस्वी आहेत, त्यांना कुंकू अर्पण केलं जात नाही. महादेवाला अर्पण केलेल्या वस्तू निर्मल्या मानल्या जातात, म्हणजेच त्या कोणीही ग्रहण करायच्या नसतात. आपण सर्व माहिती बघितली आहे की पूजेची वेळ कोणती आहे, त्याचबरोबर या दिवशी उपवास कसा करावा, कोणत्या गोष्टी टाळाव्यात, कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नसतात, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. आता त्यानंतर आपण बघणार आहोत की महाशिवरात्रीचा उपवास नेमका कोणत्या तीन स्त्रियांनी चुकूनही करायचा नाहीये. तर बघा मंडळी, आपल्याला आयुष्यभर पश्चाताप करावे लागेल. बघा, महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारी रोजी येते. आपण सर्वजण या दिवशी मनोभावे उपवास करतो, पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या शास्त्र आणि आयुर्वेदामध्ये अशा तीन प्रकारच्या स्त्रियांना उल्लेख आहे ज्यांनी हा उपवास करणे टाळले पाहिजे. श्रद्धेपेक्षा आरोग्य महत्त्वाचे आहे. तर चला जाणून घेऊया. ज्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे गर्भवती महिला. महाशिवरात्रीचा उपवास सहजासहजी काही लोक तर निर्जळा उपवासही करतात, पण जर तुम्हाला गर्भवती असाल तुम्ही तर हा उपवास करू नका. गर्भवती बाळाच्या वाढीसाठी नियमित पोषक घटकांची आणि पाण्याची गरज असते. दीर्घकाळ उपवाशी राहिल्याने रक्तातील साखर कमी होऊन चक्कर येणे किंवा थकवा जाणवू शकतो. देवाला तुमची श्रद्धा हवी आहे, शरीराला झालेला त्रास नको. त्यामुळे मनोभावे पूजा करा. फक्त पूजा केली तरीही चालू शकते किंवा उपवासाचे जे पदार्थ असतात ते खाऊन देखील तुम्ही हा उपवास जो आहे तर तो करू शकता. त्यानंतर पुढची जी स्त्री आहे तर ती बघा, स्तनपान करणारी माता. ज्या माता आपल्या लहान बाळाला दूध पाजतात त्यांनी सुद्धा उपवास करणं टाळावं, ज्यामुळे आईच्या शरीरातील ऊर्जेचे प्रमाण कमी होते, ज्याचा परिणाम दुधावरती उत्पन्नावरती होऊ शकतो आणि त्यामुळे बाळाला पुरेसे पोषक मिळणार नाही, बाळ चिडचिडे होऊ शकते. त्यामुळे हे आपल्याला सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, टाळायचं आहे. त्यानंतर जी तिसरी स्त्री आहे ती म्हणजे महिला मासिक धर्माचा पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा दिवस आहे, अशा महिलांनी चुकूनही महादेवाची पूजा जी आहे तर ती करायची नाहीये. तुम्ही उपवास करू शकता पण तुम्हाला पूजा करायला जमणार नाही. तर बघा मंडळी, जर तुमचा पाचवा दिवस असेल तर मग तुम्ही पूजाही करू शकता आणि उपवास देखील करू शकता. त्याचबरोबर बघा, ज्या महिला आजारी आहेत तर त्या महिलांनी आपल्या तब्येतीची काळजी घेऊन त्यानंतरच आपल्याला उपवास जो आहे तर तो करायचा आहे. अशा पद्धतीने ही छोटीशी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. मंडळी, भेटू पुन्हा नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.